पुणे शहरातील लाल महाल चौकात आज 26 गणेश मंडळ एकत्र आलेत आणि त्यांच्या माध्यमातून संयुक्त दहीहंडी पार पडतीये आणि यामध्ये विशेष म्हणजे ही दहीहंडी डीजे मुक्त सुद्धा पार पडतीये. वेगवेगळी ढोल ताशा पथकं असतील, बँड पथकं असतील, यांच्या माध्यमातून इथे आता वादन करण्यात आलेलं आहे आणि श्रीकृष्ण म्हणून एक ढोल ताशा वादक जो आहे तो इथे आहे आपल्यासोबत, त्याला विचारूयात. काय सांगशील?
मला खूप चांगलं वाटलं की मी श्रीकृष्ण झालो आणि ताशा वाजवायला भेटला. मी एक ताशा वादक आहे आणि पुनीत दादा यांनी आम्हाला इथं वादन करायला दिलं, ह्याची सेवा दिली, ह्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहे.
अनेक वर्षांपासून आपण बघतो पुणे शहरात असेल किंवा सगळीकडेच डीजे लावून कुठलाही सण साजरा केला जातो, गणेशोत्सव असेल, दहीहंडी असेल, तर जेव्हा डीजे मुक्त केलं जातं तेव्हा पथकांसाठी नेमकं काय काय म्हणजे भावना असते पथकांचं?
पथकासाठी भावना म्हणजे की आपण डीजे मुक्त झालो तर याच्यामध्ये बराचसा प्रकार डीजे याच्यामध्ये व्यसनाधीन मुलांचा आणि याचा वाव खूप असतो. पथक संस्कृती ही आपल्या मराठी धर्मामध्ये सगळीकडे चालत आलेली आहे, त्यामुळे जास्त करून आपण डीजे मुक्त हा जो आव्हान दादांनी केलाय याला सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा.
डीजे मुक्त आवाहन केलेलं आहे. ढोल ताशा पथकं आहेत मोठ्या प्रमाणात पुणे शहरात. एक सांस्कृतिक वादन जे आहे ते होत आहे. काय सांगाल आजच्या याच्यात पण तुम्ही वादन केलेलं आहे?
खूप चांगला उपक्रम पुनीतदादा बालननी काढलेला आहे की डीजे मुक्त दहीहंडी, डीजे मुक्त गणपती. तर आमचं असं म्हणणं आहे की प्रत्येक मंडळाने डीजे मुक्त व्हावं, जेणेकरून ध्वनी प्रदूषण कमी होईल आणि जे पारंपरिक आपले महाराष्ट्राचे जे पारंपरिक वाद्य आहेत किंवा ढोल पथकं आहेत यांना त्याचा जास्तीत जास्त उपयोग व्हावा.
डीजे मुक्त केलं जातं दहीहंडी इकडे. डीजे मुक्त केल्याने नेमके काय फायदा आहेत, काय तोटे आहेत, काय सांगता येईल डीजे मुक्त गणेश दहीहंडी साजरी करतात?
सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे सर्व वयोगटातील नागरिक त्याचा आनंद घेऊ शकतायत. एकदा एकदा फक्त तुम्ही डीजे लावलात तर ठराविक वयोगटातलीच मुलं तिथं येतात, पण इथं 60-70 वर्षाच्या आजोबांपासून अगदी 4-5 वर्षाचं लहान बाळ सुद्धा या दहीहंडीचा आनंद घेऊ शकतोय. हा सगळ्यात मोठा बदल आहे.
तर आपण पाहतो ही दहीहंडी पाहण्यासाठी हजारो लोक जमलेले आहेत आणि काही वेळानंतर ही दहीहंडी आता सुरू होणार आहे. ही पथकं जी आहेत, वाद्य पथकं जी आहेत, ढोल ताशा पथकं असतील, तर यांना मध्ये कुठेतरी उत्साह पाहायला मिळतो, कारण की डीजे मुक्त जी दहीहंडी केली जाते त्यामुळे पथकांना, जी ढोल ताशा पथकं आहेत त्यांना कुठेतरी संधी मिळताना पाहायला मिळते. पुन्हा मोना यनपुरे, Civic Mirror.